नमस्कार, Yes News Maharashtra मध्ये आपल्या सर्वांचे स्वागत. दोन भावांचे स्पर्धा परीक्षेत यश, मान्यवरांच्या हस्ते सत्कार. वाळवा तालुक्यातील चिकुर्डे येथे दोन सख्ख्या भावाने स्पर्धा परीक्षेच्या माध्यमातून शासकीय नोकरीमध्ये यश संपादन केल्यामुळे सांगली जिल्हा राष्ट्रवादी मागासवर्गीय सेलचे उपाध्यक्ष जंबू पांढरबळे व प्राध्यापक अतुल पांढरबळे यांनी सिद्धांत सर्जेराव कांबळे यांची राजपत्रित अधिकारी व केतन सर्जेराव कांबळे यांची सरळ सेवेतून तलाठीपदी सिंधुदुर्ग येथे निवड झाल्याबद्दल सत्कार करण्यात आला. चिकुर्डे गावात प्रथमच सख्खे भाऊ शासकीय सेवेत एकाच वेळी निवड झाल्याबद्दल त्यांचा सत्कार करण्यात आला. यावेळी बोलताना राष्ट्रवादी जिल्हा मागासवर्गीय सेलचे उपाध्यक्ष जंबू पांढरबळे म्हणाले की, सर्वसामान्य कुटुंबातील बहुजन समाजातील दोन भाऊ एकाच वेळी शासकीय सेवेत रुजू होण्याचा मान या बंधूंनी मिळवला असून त्यांनी आपल्या गावचं व आई वडिलांचा मान वाढवला आहे. यावेळी वाळवा तालुका वारकरी संघटनेचे अध्यक्ष प्रताप पाटील, प्राध्यापक अतुल पांढरबळे, बाळासाहेब पाटील, अण्णाभाऊ साठे मंडळाचे संस्थापक विलास पांढरबळे, मोहन पांढरबळे, अविनाश पांढरबळे, आकाश शिवारकर, काशीनाथ पांढरबळे, दीपक पांढरबळे, मारुती सटके, अमोल पांढरबळे, दीपक पवार आदी उपस्थित होते. आभार प्रताप पाटील यांनी मानलं. S News Maharashtra साठी प्रताप पाटील.
खरं वास्तविक आमच्या गावातील वारणा बँकेचे माजी सेवानिवृत्त अधिकारी सर्जेराव कांबळे आणि चिकुर्डे गावातील अंगणवाडी सेविका रेखाताई सर्जेराव कांबळे यांच्या पोटी ह्या दोन हिरे जन्माला आले. खरं वास्तविक त्यांनी ही उच्च पदं गाठली असली तरी मी त्यांचा सत्कार आणि त्यांचं कौतुक करणार नाही, कारण तुकाराम महाराजांनी म्हटलेलं आहे, आपल्या हितात जो असे जागता धन्य माता पिता तयाची. तुमच्यापेक्षा तुमचे आई वडील फार धन्य आहेत आणि त्यांनी तुमच्यावर हे जे संस्कार केले आणि त्या संस्कारातून तुम्ही शाळा शिकत असताना, अभ्यास करत असताना तुम्ही जिद्द आणि चिकाटी या जोरावर इथपर्यंत हे उत्तुंग शिखर गाठलेलं आहे.